नमस्कार, Pranita's recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण खमंग, खुसखुशीत, अतिशय पौष्टिक असणारे, नेहमीच्या लाडूंपेक्षा वेगळे असे शेंगदाणा लाडू बनवत आहोत. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत. या लाडूमध्ये आपण नेहमीपेक्षा एक वेगळं साहित्य वापरलंय, त्यामुळे या लाडूंची पौष्टिकता अधिक वाढलेली आहे. हे लाडू साधारण एकदा बनवून तुम्ही तीन महिन्यापर्यंत खाऊ शकता. लहान मुलांना छोट्या भुकेसाठी चांगला पर्याय आहे. ज्यांना अशक्तपणा जाणवतो त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक लाडू आहेत. ज्यांचा रक्तातील हिमोग्लोबिन नेहमी कमी राहतो त्यांच्यासाठी तर हे लाडू अमृताप्रमाणे आहेत. या लाडूंमुळे हिमोग्लोबिनची पातळी लवकर भरून निघते आणि त्यामुळे आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर असे इतके हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मेझरिंग कप घेतला आहे, त्याने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर इथे मी दोन कप शेंगदाणे या कढईमध्ये घातलेले आहे आणि मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे असे भाजत राहायचे आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. आपल्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर एखाद्या वाटीचं प्रमाण आपण याप्रमाणे ठरवू शकता. हे शेंगदाणे जेवढे खमंग भाजले जातील तेवढे लाडूची खमंगता वाढते. शेंगदाणे हा लोहाचा खूप मोठा स्रोत आहे. यामध्ये नॅचरल ऑइल असतं आणि भरपूर असे पोषक तत्व आहे, कॅल्शियमचं प्रमाण खूप आहे. तसेच शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी सुद्धा ते आवश्यक आहेतच. म्हणून लहान मुलांच्या आहारात आपण या प्रकारचे शेंगदाण्याचे पदार्थ नक्कीच ठेवावेत. काजूंप्रमाणेच भरपूर असे पोषण तत्व या शेंगदाण्यांमध्ये असतात, त्यामुळे आवर्जून आपल्या आहारामध्ये शेंगदाण्यांचा अधूनमधून वापर व्हायलाच हवा. आता बघा, जसजसे शेंगदाणे भाजले जात आहेत तसतसे त्याची साल जी आहे ती या प्रकारे आपल्याला मोकळी होताना दिसत आहे आणि शेंगदाण्याचा रंगसुद्धा बदलत आहे. परंतु असेच आपल्याला लो टू मीडियम गॅसवर साधारण वीस मिनिटांपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. बघू शकत असाल, शेंगदाणे आता या प्रकारे चोळून बघितले तर त्याची साल अशी आपल्याला मोकळी होताना दिसत आहे, म्हणजे आपले हे शेंगदाणे छान खमंग भाजलेले आहेत. जर आपण शेंगदाणे भाजताना घाई केली, गॅस मोठा ठेवला तर शेंगदाणे चटकन जळतात, वरून आपल्याला भाजल्यासारखे वाटतात परंतु ते आतमध्ये कच्चेच राहतात. मग अशा शेंगदाण्याचे पदार्थ छान असे खमंग लागत नाही. म्हणून हे शेंगदाणे आपल्याला असेच साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असतात, परंतु यामध्ये बाकीचे पोषक तत्वसुद्धा असल्यामुळे शरीरातील शुगरची पातळी जास्त प्रमाणात वाढत नाही. त्यामुळे मधुमेही रुग्णांनीसुद्धा आहारात शेंगदाण्यांचा वापर करायला काहीच हरकत नाही. आता शेंगदाणे छान खमंग भाजून झालेत तर आपण ताटात काढून घेत आहोत. छान असे थंड होऊ द्यायचे आहेत. आता इथे परत मी ही कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले आहेत पंधरा मिनटं ते परत आपल्याला भाजायचे साधारण पाच मिनिटांपर्यंत. तर असं केल्यामुळे हे जे शेंगदाणे लाडू आहेत ते प्रचंड खमंग बनतात. एकदा तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही असा अनुभव घेतला तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल की ही लाडूची पद्धत खरंच खूप छान आहे. तर साधारण आपल्याला पाच मिनिटांपर्यंतच असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. एकसारखे हलवत राहायचे आहे, नाहीतर मग शेंगदाणे जळू शकतात. आतपर्यंत शेंगदाणा जसा भाजला जातो तस तसं त्याचा खमंगपणा वाढत जातो. आता ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे तर त्या रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय शेंगदाण्यांचं सेवन करू नये. आता हे भाजलेले शेंगदाणे परत आपण ताटात काढलेत. हे शेंगदाणे संपूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर इथे मी एक कप शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप गूळ आणि यातच आपण एक वेगळं साहित्य घेतलं आहे ते म्हणजे खारीक पावडर. तर इथे पाव कप खारीक पावडर मी यात घातलेली आहे आणि मिक्सरला पल्स मोडवर फिरवत फिरवत या प्रकारे आपल्याला हे मिश्रण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. छान असं रवाळ बघू शकता, खूप छान असं हे मिश्रण तयार आहे. तर इथे मी हे एका भांड्यात काढून घेतलं आहे. त्याचप्रमाणे आपण उर्वरित शेंगदाण्यांमध्ये सुद्धा याच प्रमाणात एका कपाला अर्धा कप गूळ आणि पाव कप खारीक पावडर घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्यांची साल काढलेली नाही, हवं तर आपण इथे शेंगदाण्यांची सालसुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याचे आपल्याला हव्या त्या आकारात मस्त असे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा, लाडू सहज वळले जात आहे कारण यामध्ये गुळाचं अचूक प्रमाण आपण घेतलेलं आहे. छान असा खुसखुशीत अतिशय पौष्टिक असा लाडू तयार आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. तर एवढ्या संपूर्ण लाडूंसाठी आपण तीनशे ग्रॅम शेंगदाणे, दोनशे ग्रॅम गूळ आणि अर्धा कप खारीक पावडर वापरलेली आहे. तर असे हे खमंग खुसखुशीत अतिशय पौष्टिक असे लाडू तयार आहेत. यामध्ये आपण खारीक घातल्यामुळे या लाडूंची पौष्टिकता खूप वाढते. यामधील लोहाचं प्रमाण वाढतं, कॅल्शियमचं प्रमाण वाढतं. त्यामुळे निश्चितच आजारी व्यक्तींसाठी तुम्ही महागडे काजू बदामचे लाडू करण्यापेक्षा या प्रकारचे शेंगदाणा लाडू जरूर बनवा. जर आपल्याला गोड कमी खायचं असेल तर गुळाचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. फक्त मिक्सरला फिरवताना जास्त वेळ फिरवायचं म्हणजे शेंगदाण्याला नॅचरल ऑइल सुटतं आणि त्यामुळे हे मिश्रण ओलसर होतं आणि लाडूसुद्धा छान बांधले जातात.
तर आजची ही लाडूंची recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranitas recipe Marathi ला जरूर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारचे हे लाडू बनवा आणि साधारण तीन महिन्यांपर्यंत त्यांचा आनंद घ्या. परंतु लाडू इतके छान होतात की तीन महिन्यांपर्यंत राहतच नाही. तर अशाच पौष्टिक लाडूंच्या छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा, त्या रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही recipe पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.